अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. मी आजची जी सेवा सांगणार आहे ती अतिशय प्रभावशाली उपा सेवा आहे आणि ही सेवा जर तुम्ही केली तर तुम्हाला काय काय कोणत्या कोणत्या गोष्टीमध्ये फायदा मिळणार आहे हे नक्की ऐका. व्हिडिओ स्किप न करता बघा, प्रत्येक पॉईंट ऐका, त्याप्रमाणे उपाय करा, एक हजार एक टक्के त्याचा तुम्हाला फरक पडेल. हा जो उपाय मी सांगणार आहे, सेवा सांगणार आहे, ही सेवा ज्योतिषशास्त्रानुसार आणि केंद्रानुसार आहे, त्यामुळे नक्की उपाय करा, सेवा करा आणि तुम्ही स्वतः अनुभव घ्या. उपाय तुम्हाला पटला तर करा, नाहीतर सोडून द्या, कारण मी फक्त प्रामाणिक तुम्हाला उपाय सांगण्याचा प्रयत्न करते आणि हे उपाय सेवा ज्या आहेत ह्या मी स्वतः केलेल्या तुम्हाला सांगत असते. सगळ्यात पहिल्यांदा पती व्यसनी आहे, पती परस्त्रीच्या नादाला लागलेला आहे, पती कुठेतरी बाहेरच्या नादाला अडकलेला आहे, आकडा खेळतो, जुगार खेळतो, घरी बायकोला मारतो, बायकोशी त्याचं पटत नाही आहे, ह्यासाठी उपाय आहे. दुसरं, मुलं जी आहेत हट्टी आहेत, मुलं आपल्या आईवडिलांचं ऐकत नाहीत, मग त्यावेळेला मुलांना आपण काय करतो, जाऊ दे ह्याचं एकदा लग्न करून टाकू, ह्याचा संसार ह्याच्याबरोबर चालू झाला की हा सुधरेल. पण लग्न केल्यानंतर सुद्धा काही मुलं सुधरत नाहीत. आपल्या आईवडिलांचा अपमान करणे, दारू पिणे, आपल्या आईवडिलांना मारणे, बायकोला त्रास देणे, ह्या गोष्टी करत असतात त्या मुलांसाठी. त्यानंतर बघा, तुमचं खूप कर्ज आहे, तुम्ही खूप कष्ट करता, मेहनत करता, प्रामाणिक राहता, सगळ्यांशी प्रामाणिक वागता, पण तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये अडचण येऊन कर्ज होतं. काही जण असं करतात बघा, एखादा बिझनेस सुरू करण्यासाठी कर्ज काढतात, पण त्यामध्ये त्यांना अपयश येतं आणि ते कर्ज फेडण्यासाठी आपण दुसरीकडे कर्ज काढतो, ते कर्ज फेडण्यासाठी तिसरीकडे कर्ज काढतो, असं आपण करत असतो. मी एक छोटंसं उदाहरण सांगते, माझ्या प्रत्यक्ष अनुभवातलं उदाहरण सांगते. एक शिक्षक नोकरीला प्राथमिक मध्ये होते, त्यांनी एका बिझनेसमध्ये पैसे गुंतवले, त्यात त्यांना करोड रुपये फायदा झाला, म्हणून त्यांनी सरकारी नोकरी सोडली आणि ह्या बिझनेसमध्ये ते उतरले. ज्या वेळेला त्यांनी नोकरी सोडली, राजीनामा दिला आणि इकडचा बिझनेससुद्धा लॉस झाला, त्यावेळेला त्यांना कर्ज काढावं लागलं. कर्ज काढत असताना ज्यांचे पैसे त्यांनी गुंतवले त्यांचे फेडण्यासाठी कर्ज, ते कर्ज फेडण्यासाठी ते कर्ज, ते कर्ज फेडण्यासाठी ते कर्ज, असं जवळजवळ चार ते पाच वर्ष सर ते स्वतः त्यामध्ये गुंतत गेले. असे छोटे छोटे पण फार महत्त्वाचे अनुभवसुद्धा आपल्याला बघायला मिळत असतात. हा मा आपल्या तुमच्यासाठी छोटा अनुभव असतो, पण जो कर्ज काढतो, कर्ज फिटत नाही, त्याला किती मानसिक त्रास होतो. आणि हा मानसिक त्रास दूर करण्यासाठी काही जण सुसाईड करणं, आत्महत्या करणं, हे करतात, पण आत्महत्या करणं हा पर्याय नाही. तुम्ही स्वामी सेवेकरी आहात, तुम्ही एक मा मनुष्य आहात, जेणेकरून तुम्ही ह्या सगळ्यातून मार्ग काढण्यासाठी तुम्हाला चालता येतं, बोलता येतं, कष्ट करता येतं. तुम्ही एक प्रामाणिक माणूस राहिला, स्वामी सेवेमध्ये राहिला तर तुम्हाला कुठल्याही गोष्टीला तोंड द्यायला जड जाणार नाही. सगळ्यात पहिल्यांदा हट्टी मुलं आहेत त्यांच्यासाठी करू शकता. व्यसनी माणूस आहे, नवरा आहे, मुलगा आहे, त्यांना मुली प्रेमात पडलेत ऐकत नाहीत, मुलगा प्रेमात पडलाय, परस्त्रीच्या नादाला लागलाय, ऐकत नाही, त्यासाठी तुम्ही हा उपाय करायचा आहे. आजारपण आहे घरामध्ये, खूप एखादी व्यक्ती खूप आजारी आहे, मग <clears throat> pneumonia, dengue, malaria, cancer, paralysis ह्या सुद्धा गोष्टी असतील तर ह्या गोष्टीवरती सुद्धा हा उपाय तुम्ही करायचा आहे. उपाय सलग चाळीस दिवस करायचे. सलग चाळीस दिवस म्हणजे बघा, स्त्रिया दादा करू शकतात, ताई करू शकतात, काकी करू शकतात, काका करू शकतात, आजी आजोबा सुद्धा करू शकतात. फक्त वय असतं त्यांचं, त्यामुळे त्यांना इतका वेळ बसणं शक्य नसतं. स्त्रिया जर करत असतील आणि त्यांचा मासिक धर्म आला तर ते पाच ते सहा दिवस सोडून तुम्ही कंटिन्यू पुढं हे सेवा करू शकता. पण समजा तुम्हाला विटाळ आला, सुतक आलं तर बराच गॅप पडतो, कारण विटाळ सुतक हे तेरा दिवसाचं असतं. मग तेरा दिवस म्हणजे खूप दिवस अंतर पडतं, म्हणून ही सेवा परत पहिल्या दिवसापासून सुरू करायची. <clears throat> काय करायचंय बघा, रुद्राभिषेक. जो कोणी महादेवाच्या पिंडीवर रुद्राभिषेक करतो, रुद्रपठण करतो, त्याच्या आयुष्यात कधीही कुठल्याही गोष्टी अडचण, दुःख, संकट काही येत नाही. मी पहिल्यांदा सांगितलं रुद्राभिषेक कशासाठी करायचा, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगितलं. कर्ज प्रामाणिक फेडा, कष्ट करा, आपोआप तुम्ही सगळ्या कर्जातून मुक्त व्हाल. मार्ग मिळत नाही तो मार्ग मिळेल. तुम्ही <clears throat> बघा, महादेव जे आहेत, शंकर जे आहेत, शिव आहेत, ते एक कुबेराचे स्वामी आहेत. मग स्वामी कुब शंकराची जर तुम्ही सेवा केली तर नक्कीच कुबेर म्हणजे पैशाचा राजा, धनाचा राजा, ह्याचा आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत असतो. म्हणून नक्की तुम्ही रुद्राभिषेक, रुद्रपठण करायचं. हे रुद्राभिषेक, रुद्रपठण कुठल्याही सोमवारपासून तुम्ही करायला सुरू करू शकता. हे करत असताना तुम्ही घरामध्ये, घरातल्या महादेवाच्या पिंडीवर किंवा मंदिरात जाऊन सुद्धा करू शकता. पण काही मंदिरामध्ये तुम्हाला आत प्रवेश करू देत नाही, त्यामुळे तुम्ही घरातल्या पिंडीवर जर केला तर अतिशय चांगलं. हा अभिषेक करत असताना तुम्ही एक महादेवाची पिंड घ्यायची, तुमच्याकडं नसेल तर तुम्ही ऑनलाईन मागवू शकता. ही पारद शिवलिंगाची पिंड जर तुम्हाला मिळाली तर अतिशय चांगलं. पारद शिवलिंगाची ओरिजिनल पिंड तुम्हाला पाहिजे असेल तर मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, त्या लिंकवरून तुम्ही मागवला तर ओरिजिनल आणि वॉरंटी कार्डसह ती पारद शिवलिंगाची मूर्ती मिळेल, तुम्ही नक्की मागवू शकता.
मग तुमच्याकडे पारद शिवलिंग नसेल, पितळेचे असेल, त्याच्यावरती सुद्धा अभिषेक घालू शकता. हा अभिषेक तुम्ही घालत असताना गार पाण्याचा अभिषेक घालायचा. एक गळती मिळते तुम्हाला, स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये गेला तर तुम्हाला गळती मिळते, स्टँड मिळतं. ती गळती आणि स्टँड आणायचं. एक मोठा तांब्या भरून, मोठी कळशी भरून जरी तुमच्याजवळ पाणी ठेवला तरी चालेल. आणि एक पाट मांडायचा किंवा चौरंग मांडायचा, चौरंगावरती पांढरं कापड अंथरायचं आणि त्याच्या समोर आपण एक आसन घेऊन बसायचं. एक तामण घ्यायचं, तामणमध्ये महादेवाची पिंड ठेवायची आणि त्यानंतर ती गळती ठेवायची आणि रुद्राभिषेक करायला सुरू करायचं. बघा, आपल्याला पितृदोष लागलेले आहेत, वास्तुदोष लागलेले आहेत, पितृंचे दोष घालवण्यासाठी सुद्धा आपल्याला हे रुद्राभिषेक करायचे, रुद्रपठण करायचे. पितृंचे सुद्धा गुरु देव हे महादेव आहेत, त्यामुळे तुम्ही पितृंचा बघा आपल्या घराला दोष लागलेला आहे, मुलांची लग्न होत नाहीत, मुलं व्यसनी आहेत, पती व्यसनी आहे, आजारपण आहे, ह्यासाठी आपण एखाद्या गुरुजीकडे जातो आणि आपण त्यांना सांगतो. त्यावेळेला ते नारायण नागबळी किंवा कालसर्पाची शांती करायला सांगतात. पण आपल्याला इतके पैसे देऊन हे करणं शक्य नसतं, म्हणून ह्या साध्या सोप्या केंद्रातल्या सेवा तुम्ही करत जा, नक्की तुम्हाला त्याचा फायदा होईल. त्यानंतर बघा, तुम्ही ती गळती ठेवायची आणि ती गळती ठेवल्यानंतर रुद्रपठण करायला सुरू करायचं. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला काय म्हणायचं आहे तर नित्यसेवेचं पुस्तक तुम्ही केंद्रातून आणा आणि त्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा शि श्री शिवकवच स्तोत्र म्हणायचं, त्यानंतर श्री शिवमहिमम स्तोत्र म्हणायचं नमक चमक सह, त्यानंतर द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र, रामरक्षा, कालभैरवाष्टक, रुद्र संस्कृत किंवा प्राकृत, रुद्र गायत्री मंत्र म्हणा, संजीवनी मंत्र म्हणा, अमृत संजीवनी मंत्र म्हणा, त्यानंतर श्री महामृत्युंजय मंत्र आणि शिवनामावली. सगळ्यात शेवटी श्री स्वामी समर्थांचा एक वेळ एकशे आठ वेळा नामस्मरण करायचं. शंकर पार्वतीला प्रार्थना करायची, तुमच्या ज्या काय अडचणी आहेत त्या सांगायच्या. समजा मुलगा व्यसनी आहे त्यासाठी बोला, आजारपण असेल त्यासाठी बोला, म्हणजे तुमच्या कुठल्याही अडचणीसाठी तुम्ही हे रुद्रपठण, रुद्र रुद्र अभिषेक करू शकता. त्यानंतर बघा, तुम्ही <clears throat> हे केल्यानंतर जे तीर्थ असतं रुद्राभिषेकचं, ते तीर्थ एका बॉटलमध्ये भरून ठेवायचं आणि ते तुमची मुलं व्यसनी असतील, पती व्यसनी असेल तर त्यांना थोडं थोडं दररोज द्यायचं. ते पित नसतील तर पिण्याच्या ग्लासमध्ये थोडं पाण्याच्या घालून द्यायचं. मुली हट्टी असतील, मुली प्रेमात पडल्या असतील त्यांना थोडं थोडं द्या, किंवा घरामध्ये आजारी व्यक्ती असतील त्यांना द्या. आणि घरात संपूर्ण छोट्या वाटीमध्ये घ्यायचं, स्टीलची वाटी घ्या, त्यामध्ये थोडं ते अभिषेकचं पाणी दररोज थोडं घ्यायचं आणि <clears throat> संपूर्ण घरामध्ये शिंपडाय शिंपडायचं. हे तुम्ही दररोज चाळीस दिवस ही सेवा करा, तुम्हाला बघा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही केंद्रामध्ये जवळपास तुमच्या तिथं केंद्र असेल तर तिथे जा, रुद्रपठण, रुद्राभिषेक असेल ख मल्हारी सप्तशती ओ म्हणजे असेल पठण तर ते करा, कारण सामूहिक सेवा जेवढी तुम्ही कराल तेवढं तुम्हाला त्याचं फळ मिळत असतं. म्हणजे एक पाचशे लोक सामूहिक सेवेला बसल्यात तर तुम्ही पाचशे वेळा हे आपलं मल्हारी सप्तशती केल्याचं फळ मिळेल. किंवा दुर्गा सप्तशतीचा पाठ असेल तर जेवढ्या व्यक्ती पारायणला बसतात तेवढ्या व्यक्ती बसल्याचं म्हणजे आपण केल्याचं फळ मिळत असतं. एका वेळी सामूहिक आपलं ते वाचन असतं. त्यामुळं नक्की जास्तीत जास्त तुम्ही सेवा करा. इकडे तिकडे कुणाच्या तरी दारात जाऊन उनी दुनी काढत बसणं, कुणाला तरी निंद्या नालस्त्या करणं किंवा इकडे तिकडे फिरण्यापेक्षा अशा काही सेवा केला तर तुम्हाला नक्की त्याचा फायदा होतो. मी माझं स्वतःचं उदाहरण सांगते. माझं माझ्या घरातलं रोजचं रुटीन, रोज सकाळी उठल्यानंतर माझं मुख्य दरवाजा साफसफाई करणं, हुंबरा स्वच्छ करणं, हळदीचं लिंपण दररोज करते मी. हळदीचं स्वस्तिक हुंबऱ्यावरती करते, तुळशीजवळ रांगोळी आणि हळदीचं स्वस्तिक करते. घर साफसफाई म्हणजे मी पहिल्यांदा सकाळी झाडू मारते, त्यानंतर आमची कामवाली येते, साफसफाई, फरशी, किचन कट्टा वगैरे ती नंतर आवरते. पण मी सकाळी उठल्यानंतर माझा किचन ओटासुद्धा स्वच्छ पुसून शेगडी जी आहे त्याला हळदी कुंकू लावून अन्नपूर्णा मातेला, अग्निदेवतेला, कुलदैवत कुलदेवी असू दे, त्यानंतर स्वामी समर्थ जे तुमचे गुरु आहेत, पितृ मातृ आणि वास्तू देवता ह्यांना नम प्रार्थना करते. आणि आमच्या घरामध्ये जे काय आहे ते सुखी समाधानी आणि आनंददायी आहे. आम्हाला तुम्ही भरभरून दिलेलं आहे, त्यात आम्ही खूप समाधानी, असंच तुम्ही आम्हाला भरभरून द्या अशी प्रार्थना करते. आणि माझ्या रोजच्या जेवण बनवणं, नाश्ता बनवणं, त्यानंतर देवघरातली नित्यनेमाची पूजा करणं असतं. मी नित्यनेमाची पूजा करत असताना सगळ्यात महत्त्वाचं सोमवार असेल तर महादेवाच्या पिंडीवर मी गार पाण्यानं अभिषेक करते. मंगळवार असेल तर गणपती, लक्ष्मी, तुळजाभवानी ह्यांना अभिषेक करते. बुधवारी परत गणपतीला अभिषेक, गुरुवारी बाळकृष्ण भगवान असतील, स्वामी समर्थ महाराज असतील, माता लक्ष्मी असेल ह्यांना अभिषेक करते. शुक्रवारी परत माता लक्ष्मी, आई तुळजाभवानीचा अभिषेक, शनिवारी हनुमान चालीसा जे काय असेल ते पठण आणि रविवारी मल्हारी सप्तशतीला अभिषेक आणि भंडारा अर्पण करणे, ह्या गोष्टी मी करत असते. तुम्ही सुद्धा जेवढं शक्य होईल तेवढं नामस्मरण सेवेत राहा, त्याचं फळ तुम्हाला मिळेल. जेव जेवढ्या जास्त सेवा मनापासून कराल, श्रद्धेनं क कराल, कुणाचाही वाईट न चिंता कराल, तेवढं तुम्हाला त्याचं फळ मिळेल. व्हिडिओ तुम्ही शेअर करा किंवा तुमच्या तोंडून सांगा, असा असा मी व्हिडिओ ऐकलेला आहे आणि असं रुद्र अभिषेक केला <coughs> सॉरी तर तुझ्या पतीचं व्यसन सुटेल, तुमचा मुलगा चांगला वागेल, मुलगा हट्टी असेल तर तो चांगला वागेल, हे सगळं सांगा.
तुम्हाला त्याचं फळ मिळेल. मी माझं एक उदाहरण सांगते. माझ्याच एक संबंधितांचा मुलगा फार त्रास आईला घरी द्यायचा, त्यांना मी सेवे स्वामी सेवे मार्गामध्ये आणलं. हे मी न आणता स्वामींनी माझ्या कर्वे त्यांना सांगायला लावलं. त्यामुळं तुम्ही स्वामी आहात, स्वामी क मार्गे तुम्ही स्वामी थ्रू तुम्ही करत असाल असं समजा आणि करा. जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. माझ्या मुलीचं यूट्यूब चॅनल जे आहे त्याला तुम्ही प्लीज सबस्क्राईब करा, कारण ती कॉलेज, क्लास, ऑफिस सगळं करून यूट्यूब चॅनल मोकळ्या वेळेत करत असते. तिला सपोर्ट करा, तिलाही आनंद होईल, तिला प्रोत्साहन मिळेल. त्यामुळे तिच्याही लिंक म्हणजे मी लिंक देते त्याच्यावरती सबस्क्राईब करा. तुम्हा सगळ्यांना रुद्राभिषेक, रुद्रपठण करण्यासाठी शुभेच्छा. आणि तुमच्या आयुष्यातल्या अडचणी ज्या आहेत मग कुठल्याही असू द्या, पती, मुलं, आजारपण, घरातल्या कटकटी, पितृदोष ह्या सगळ्या दूर होत हे स्वामी चरणी आणि महादेवाच्या चरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.